Kolhapur आतील शिवराष्ट्र हायकर्सच्या वतीनं आयोजित केल्या जाणाऱ्या panhala पावनखिंड या मोहिमेला राज्य परराज्यातून शिवप्रेमींची उपस्थिती असते. यंदाचं या मोहिमेचं तेहतीसावं वर्ष असून बारा ते चौदा जुलै दरम्यान panhala पावनखिंड देशव्यापी ऐतिहासिक पदभ्रमंती मोहीम पार पडणार आहे. यासाठी सातशे शिवभक्तांची नोंदणी झाल्याचं संयोजक प्रशांत साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur आतील शिवराष्ट्र हायकर्सच्या वतीनं गेल्या तेहतीस वर्षांपासून panhala ते पावनखिंड पदभ्रमंती मोहिमेचं आयोजन केलं जातं. यंदाच्या मोहिमेबाबत शिवराष्ट्र हायकर्सचे अध्यक्ष प्रशांत साळुंखे यांनी माहिती दिली. यावर्षी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे, रायाजी बांदल यांचे वंशज अनिकेत बांदल, सरसेनापती कान्होजी जेधे यांचे वंशज इंद्रजित जेधे, तानाजी मालुसरे यांचे वंशज रायबा मालुसरे तसंच बाळासाहेब सनस यांचा या पदभ्रमंती मोहिमेत विशेष सहभाग असणार आहे. शनिवारी बारा जुलैला panhala इथं साडेसात वाजता मोहिमेला प्रारंभ होणार आहे. खोतवाडी इथं पावनखिंड रणसंग्राम माहितीपट तसंच इतिहास अभ्यासक भूपाल शेळके यांचं व्याख्यान होणार आहे. सोमवारी दीपक करपे यांचं पावनखिंड इथं व्याख्यान होणार आहे. तीन दिवसांच्या मोहिमेसाठी बाराशे रुपये शुल्क आकारलं जाणार असून पाच वेळचं भोजन, नाश्ता, चहा, पाणी तसंच वैद्यकीय सेवेची व्यवस्था केल्याचं प्रशांत साळोखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी मोहीम प्रमुख विनायक जाधव, राजेंद्र पोवार, जिल्हाध्यक्ष मोहन खोत, ओंकार साळुंखे उपस्थित होते.